मिरजेत पंढरपुरी भजनी वीणा नव्याने तयार. संगीताची पंढरी म्हणून महाराष्ट्रात मिरज शहराची ओळख आहे. येथील संगीताचे साहित्य देशभरात पसरले असून आता आषाढीसाठी मिरजेच्या तंतुवाद्य नगरीमध्ये नव्याने पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यात आली आहे.
आषाढी एकादशी यात्रेच्या पार्श्वभूमीवर नव्या रूपातील पंढरपुरी भजनी वीणा लोभस रूपात तयार करण्यात आली आहे. कारागिरांनी त्यावर विठाई जय जय रामकृष्ण हरी लिहिलं असून विठ्ठलाची मूर्ती हस्तकलेतून कोरीव कामातून साकारण्यात आलेली आहे. ही नवीन संकल्पना तयार करण्यासाठी जय हिंद म्युझिकल हाऊस सतारमेकर गल्लीमध्ये उस्मान गनी, अय्याज नूर, मोहम्मद सतारमेकर, समीर नजीर सतारमेकर यांनी परिश्रम घेतलं. उस्मान अहमद सतारमेकर यांच्या घराण्यातील चौथ्या पिढीने ही नवीन पंढरपुरी भजनी वीणा साकारली आहे. विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पंढरपुरी भजनी वीणा तयार करण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी लागला. नेहमीपेक्षा उत्तम कलाकुसरीने व विठ्ठलाच्या नामस्मरणाने मूर्तीने एक वेगळीच कलाकृती तंतुवाद्य क्षेत्रात लावली आहे. खास आषाढी वारीनिमित्त पंढरपुरी भजनी वीणा आज पंढरपूरला रवाना झाली.
आषाढी वारीसाठी खास मिरजेतून जय हिंद म्युझिकल हाऊस यांच्याकडून मोठमोठे नवीन विणे तयार करण्यात आलेले आहे. त्यात हे विठ्ठल रुक्माई, विठ्ठल हत्ती, विठाई, हे जय रामकृष्ण हरी डिझाईन, नक्षी, देवार विठ्ठल, हे नवीन हत्ती, विठ्ठल, विठाई अशा प्रकारे नाम देण्यात आलेले आहे आणि कोरीव काम करण्यात आलेलं आहे. जय हिंद म्युझिकल हाऊस मिरज यांच्याकडून 14, 15, 16 इंची विणा तयार करण्यात आलेला आहे. हे बघा, याला नक्षी, फुल नक्षी विणा आहे. फुल नक्षीदार डेकोरेशन, हाफ डेकोरेशन आणि विणा साधारण हे 10 ते 12 इंची असते. आपण खास मागून 15-16 इंची विणे तयार केलेले आहे आणि स्वरमध्ये वाजणारे विणे, टाळी एकला वाजणारा विणा आहे आणि त्याच प्रकारे हे भजनी विणा भजनसाठी वापरण्यात येत आहे. आम्ही तंतुवाद्य केंद्र म्हणून तंबोरे, सतार, हे भोपळे आहे, हे लाकूड आहे खास मागवलेला. जय हिंद म्युझिकल हाऊस यांचे चौथी ते पाचवी पिढी आहे. आम्ही चौथी आहे, ही पाचवी पिढी आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.